कोल्हापूर जिल्हा बॅडमिंटन असोसिएशनच्या वतीनं जिल्हास्तरीय बॅडमिंटन स्पर्धेला आजपासून प्रारंभ झाला. महादेवराव mahadik यांनी प्रायोजित केलेल्या या स्पर्धेचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते झालं. या स्पर्धेत जिल्ह्यातील 326 खेळाडूंचा सहभाग आहे.
Kolhapur आतील अंबाई डिफेन्स कॉलनीतील बॅडमिंटन हॉलमध्ये आजपासून जिल्हास्तरीय बॅडमिंटन स्पर्धेला सुरुवात झाली आहे. या स्पर्धेचं उद्घाटन असोसिएशनचे अध्यक्ष सतीश घाटगे यांच्या हस्ते आणि उपाध्यक्ष विनोद भोसले, चंद्रशेखर सोवनी, तन्मय करमरकर, सुमित चौगुले, जगदीश काने, अरुणा रसाळ, योगिनी कुलकर्णी, सिद्धार्थ नागवेकर आणि अक्षय मनवाडकर यांच्या उपस्थितीत झालं. 15 वर्षाखालील मुलांमध्ये निषाद कुलकर्णी, सर्वज्ञ माने, आराध्या फराकटे, अथर्व कोले, आयुष पाटील, स्वर हवळ हे पहिल्या दिवशी विजेते ठरले. 15 वर्षाखालील मुलींच्या स्पर्धेत श्रद्धा माळुंगे, जुई तोडकर, वेदांती आंबी, सिद्धी पोवार विजयी झाल्या. 13 वर्षाखालील मुलांमध्ये अभिनव तुपे, अनंत घाटगे, आव्हान बाबर, रणवीर पाटील विजेते ठरले. या सर्वांचा पुढील फेरीत प्रवेश झालाय.